जय महाराष्ट्र. मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आज आपण आहे जूचंद्र येथे. पाहू शकता, ह्याच्यात कोणाचा पाय जर पडला तर गेलाच म्हणून समजा कामामधून रात्रीच्या वेळी. जरा इथे पण लक्ष द्या आणि ज्यांचं काम आहे त्यांनी बरोबर करा. पाहू शकता गटर पण तुंबलेलं आहे बघा. आणि त्याचप्रमाणे आता यांच्याकडे लग्न समारंभ आहे आणि बघा गटराचं पाणी कसं आलंय बघा, पाहू शकता तुम्ही. एखाद्या मांडवामध्ये गटराचं पाणी येणं अशुभ असतं, माहिती आहे का तुम्हाला? समजतं का तुम्हाला? हे बघा गटरा बघा, हे घरासमोर पाहू शकता, या घरासमोर राधा गजानन निवास, या घरासमोर बघा असं गटराचं पाणी आलेलं आहे बघा. हे योग्य वाटतं का तुम्हाला? PWD तुम्हाला तरी योग्य वाटतं का? किंवा महानगरपालिका जूचंद्र तुम्हाला तरी योग्य वाटतं का? पाहू शकता तुम्ही. आता यांनी हा जो मांडव घातलेला आहे पहा, हा मांडव घातलेला आहे, या मांडवामध्ये सुद्धा गटराचं पाणी शिरलेलं आहे बघा, पाहू शकता. बघा बघा जेवण वगैरे कुठे बनवणार पाहू शकता. हे बघा सगळे घाण झालेली आहे. आणि हे बघा हे मच्छर बघा, हे बघा तुम्हाला डास दाखवतो बघा. इथे औषध फवारणी ताबडतोब झाली पाहिजे. मी महानगरपालिका जुचंद्राला विनंती करतो, इथे औषध फवारणी ताबडतोब झाली पाहिजे. मच्छर बघा किती आहे. उद्या डेंग्यू मलेरिया झाला काय झाला कोण जिम्मेदार? ते इथे येऊन औषध फवारणी करण्यात यावी. एवढ्या मच्छर आहेत. आरोग्य महानगरपालिका आरोग्य केंद्राने जरा लक्ष देण्यात यावे इथे. पाहू शकता. कोण बोलणार आहे चॅनलला?
भेटायला कशाला पाहिजे?
भेटायला कसं त्या व्हिडिओ गेला की येईल तो आपोआप आपल्यापर्यंत. आणि PWD तुम्हाला बोलतोय, गटराचं जे काम करायला घेतलेलं आहे व्यवस्थित करा ना पटापट. कोण जागा देत नाही तर त्यांना त्यांची कंप्लेंट करा, पोलिसांना कारवाई करा जागा देत नसतील तर. पण या लोकांचं आरोग्य खराब करणं योग्य वाटतं तुम्हाला? आता हे पहा, हे संपूर्ण हे तुंबलेलं आहे बघा या अवस्थेत, पाहू शकता. हे बघा अशा प्रकारे तुंबलेली गटार ठेवणार का तुम्ही? नागरिकांचं उद्या आरोग्य बिघडलं तर जिम्मेदार कोण? पाहू शकता. कोण बोलणार आहे चॅनलला?
पैसा नाही आला आमचा.
चॅनलला बोलताय? चॅनलला बोलताय कोण?
आयुक्ताला लेटर दिलेला आहे.
ते दाखवते लेटर जरा.
लेटर देऊन दहा दिवस झाले आहे, समजलं?
हो, हे बघा, हे आयुक्तांना लेटर दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
देऊन दहा दिवस झाले आहे.
आणि देऊन दहा दिवस झालेले आहेत आणि फोटो सुद्धा पाठवले ते वरती कर ना, फोटो पण दाखव.
फोटो खडा.
ए या ना इथे, या ना जरा, या.
आणि अशा प्रकारे फोटो सुद्धा पाठवलेले आहेत पहा.
मग
सर, आता
पहा,
या ना जरा पुढे या ना, आपल्या भल्यासाठी या ना.
हे दुसरा फोटो.
हे बघा,
आता काय नाही, पण पावसाचे काय हालत होईल.
हा त्रास आहे ना, हे जे गटर झालं ना त्यापासून चालू आहे.
कुठपर्यंत योग्य आहे हे?
सात आठ महिने झाले असतील, पावसाच्या अगोदरपासून हे चालू आहे. इथे इथे मच्छर पण भरपूर होत चाललेले आहे. लोक आजारी पडायला लागले, परत घरात पाणी जायला लागलं. ग- खराब पाणी आहे, गटराचं पाणी आहे, संडासचं पाणी आहे त्याच्यामध्ये.
संडासचं पाणी. मग
तर लोक घरामध्ये राहतात. आता समोर
नाही
तर आपण पाहू शकता एवढे नागरिक इकडे जमा झालेले आहेत.
तुम तुमच्या तुमच्या समोरच बघा ना पाणी कसं आहे ते.
बघा, पाहू शकता. उद्या यांचं आरोग्य बिघडलं तर जिम्मेदार कोण?
आता माझ्या माझ्या मुलाचं माझ्या मुलाचं दहा तारखेला लग्न आहे न माझ्या दारात ही घाण. हा पाहुणे माणसं येते तर कुठे बसू मी त्यांना? हा विचार करा. हा दहा दिवस तुमच्या मागे लागलो आम्ही. हा थोडा तरी विचार करा, ते माणसं राहतात, जनावर नाही.
पहा, आता हा जर मोर्चा उद्या आयुक्तालयाकडे किंवा PWD कडे गेला तर कसं होईल?
आयुक्तांशी स्वतः मी समक्ष आयुक्तांशी बोलली, लेटर दिलं, तर आमच्या बायका जाऊन जाऊन तिथे थकल्या ऑफिसला, तरी कोणी ते बघायला पण येत नाही.
आयुक्ताने याची दखल घ्यावी.
हा दोन दिवस टँकर लावली, आता बंद झाली. कुठे गेली त्यांची टँकर?
आता टँकर नाही येत, आता टँकर नाही, पहिला टँकर लावलेली.
हा टँकर बंद नाही, काय नाही. मोटर लावली दोन दिवस दाखवायसाठी बंद. ते लोक पैसे घेतात, ते सांगतात का आमच्या दारात मोटर लावू नका.
लावू नका सांगतात.
हा मग आम्ही का पाणी घ्यायचं दुसऱ्यांचं? ही घाण आम्ही का घ्यायची? तुमच्या दारात तुम्ही सहन कराल का ही घाण?
तर आपण बघू शकता इकडे एवढी घाण आहे आणि कुठून घाण आले ते पण दाखवतो तुम्हाला, कुठून घाण आले ते पण दाखवतो. आता बघा इथे लग्न समारंभ आहे, पाहू शकता. जय महाराष्ट्र. आणि हे पहा, गटराचे असे खणलेले आहेत बघा, इथे पाय बी पडला काय होईल पाहू शकता. एरिया पाहून घ्या. हे बघा झाकणा बघा कशी आहे. आणि हे जे पाणी आलंय ते कुठून आलंय ते पण दाखवतो तुम्हाला गटराचं.
गटारं भरलेली आहे, तुंबलेली आहे, पाहू शकता. गटार तुंबल्यामुळे पाणी आलेलं आहे. पहा, हे पहा पाणी. तर पी डब्ल्यू ला विनंती आहे की काय ताबडतोब काम करून घ्या ना. जर कोण जागा देत नसेल तर त्याच्यावर कारवाई करा, एम एस ए भरा, तर कारवाई करून ताबडतोब कामं करून घ्या. आपण त्यांचीच मुलाखत घेऊ. काय साहेब? हो साहेब, महिला बघा किती जमा झाल्या तिथे. काय करता, गटाराचं काम कधी करणार आहे?
ते आमचे म- म- हे ना इन्चार्ज ना भेटा ना जाऊन. ते त्यांनी पाईपलाईन केलं होतं, तो त्या- पुढे हे पण टाकलेलं, पाईप पण टाकले होते पाणी जाण्यासाठी केलं होतं.
बघा आता किती घाण आहे तिकडे, मच्छर झाले आहे, सगळ्या घाण झाले आहे. साहेब व्हिडिओ नाही, आता तुमच्याकडे महिला पण येणार आहेत.
आम्हाला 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 काय बोलत ते तुझ्या भेटायला त्यांना भेटायला.
ते पाहू शकता आम्हाला काय फरक पडतो हे जबाब दिलेला आहे आपल्याला.
असं नाही बोललो, असं नाही बोललो.
हा मग
आम्ही कामगार आहोत, साहेब लोकांना जाऊन भेटायचं.
हां ठीक आहे. तर असं नाही बोललं असं त्यांचं म्हणणं आहे. तर पाहू शकता ते गटराचं हे आहे बघा पूर्ण हे व्यवस्थापन नीट होत नाही आहे. आपण त्यांच्याशी बोललो. हे बघ इथेच आहेत ते विजेंद्र भाऊ, इथेच आहेत बघा, काही इथेच आहेत ते विजेंद्र भावे आहेत ना, इथेच आहेत, इथेच आहेत. हे बघा, हे बघा काय ते त्यांच्याशी समोरासमोर बोलून घ्या. दादा थांबा ना, हे बघा आल्या.
माझ्या काय प्रश्न, माझ्या काय संबंध आहे?
थांबा थांबा, पडता कुठे, थांबा ना जरा, बोलून तर घ्या नागरिकांशी. हो साहेब, नागरिकांशी बोलून तर घ्या. हो पडू नका हो साहेब, हो जरा बोलून घ्या ना दोन मिनटं. हो दोन मिनटं बोलून तर घ्या नागरिकांशी. असं नका बोलू साहेब, आता मी आहे ना पत्रकार तुमच्यासोबत, तुम्हाला काय मारहाण होणार आहे का? उगाच पळताय तुम्ही, नागरिकांशी बोलून घ्या ना. हो काय तुम्ही काम थांबवलंय, काय झालं, तर नागरिकांशी बोलून तर घ्या ना तुम्ही.
पूर्ण खराब, अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी येतोय.
मी आज बघा, ती पाईपलाईन टाकली आहे, तिकडचं पाणी तिथं पुढे टाकतं त्या येत नाही. किंवा इकडे हे आले टाकली पाईपलाईन, हे लावतो त्याचा हे डिगी लावणार आणि खड्ड्यात पाईपातून त्या त्या डिगीत पाणी पाणी
एवढे आमचे हालत बेकार म्हणजे केवढा उशीर होतोय. आज दहा दिवसा अगोदर सांगितलं, केवढा त्रास होतोय त्यांना.
आम्हाला मी लेबर आहे, मी काम मी हे आमच्या साहेब लोक.
लेबर आहे तर या लेबर कुठे आहे तो?
कुठे
बघा, चला तिकडे, येता का बघायला?
तुम्ही प्रत्येक जण असं बोलता तो नाही मी, हा नाही मी, मग आम्ही जनतेने करायचं काय?
अरे हे गटार बांधा ना तुम्ही.
गाडी येते.
उद्या मी काम बंद करणार आहे.
पाहिजे ना.
तुम्ही येऊन बघता का आमच्या दारात कसं आहे? येऊन बघता का?
गटार चालू करा ना तुम्ही, गटार नीट करा
प्रत्येक जण असाच बोलतो.
सगळी सारखीच ती तुम्ही बघा ते.
कुठे जाईल?
पाणी किती आले बघा, चला तिकडे घराजवळ.
एकदा तरी यायला पाहिजे.
आम्हाला बोलून काय फायदा?
तसं नाही, पण त्यांनी तुम्ही बोलवा त्याला, तुम्ही बोलवा ना. बायका बायका जातात, तुम्ही बोलवा.
चेतन पाटील, चेतन पाटील, राहुल सर.
चेतन पाटील.
तुम्ही त्याला बोलवा ना. इथे बायकांनी मला बोलवलं.
फोन करून बोलवा ना दादा साहेब, फोन करून बोलवा त्यांना.
हे बघ असं.
फोन करून बोला. पळता कुठे साहेब? असं नाही करायचं हो साहेब, हे गलत आहे.
हा?
नागरिकांना जबाब देणं तुमचं काम आहे साहेब.
तिकडचं तिकडं तेवढं तिकडचं ना, आम्ही काय मरायचं का तिथे?
तो त्यांना बोलून गेला, ते कोण तुमचे आहेत तीन चार, त्यांना बोलून घ्या जरा. बघा एवढे नागरिक आलेले आहेत, त्रास होतो म्हणूनच आले आहेत ना. रोगराई पसरणार, उद्या काय होणार?
मच्छर चावते आम्हाला, बसायला होत नाही एवढे मच्छर.
काम नाही हो, तुम्हाला कशाला करता काम?
त्याचं पाणी ते पाणी जमा आहे.
हा, येतं पाणी जमा आहे आणि आमच्याकडे इतकं पाणी जमा आहे, तिकडं कोण नाही येणार.
हे काढलं तर तिकडचं पाणी
हा, इतकं पाणी, इतकं
हो, हे पाणी काढलं तर तिकडचं पाणी खाली होणार.
लहान लहान पोरं आमची आजारी पडताय त्या घाणीमध्ये आणि तुम्ही रोडवर काम करताय.
पण हा
पुढं संडासचं पाणी येतंय आणि ते नगरपालिका आले येतात, कुठे त्या बिल्डिंग कडे जाता, निलेशच्या घराकडे जाता, त्यांची गटार साफ करता.
आज दिवसभर आम्ही नाही, नाही, दिवसभर आम्ही हेच करतो.
पण ते निलेशची गटार साफ करता ना, आपल्याकडची नाही करती.
ते अजून पाईप टाकला, पाईप टाकून हा पाणी तिकडे पाईप टाकला, कारण पुढे पुढे काम करून दिलेलं नाही, त्यामुळे प्रॉब्लेम झाला.
तिकडं पाणी कुठे जाणार आहे? गेला गेला पाणी.
इथे काम करतो.
ते गटारात, ते गटारात
ते कोण चेतन वगैरे आहे ना, त्यांना बोलून घ्या. तो कोण आहे फोन करून बोलवा जरा त्यांना.
ते त्यांना माहिती आहे कोण आहे ते. आपण कधी ब-
ए तू अ, टाकू नकोस व्हिडिओ आता. ते बोलता उद्यापर्यंत काम होत.
हां,
त्यामध्ये कोंबड्या मेल्या, नुकसान झालं.
काय बोल. झाडं बिडं कोंबड्या केवटी मेल्या माय गटाराचं पाणी आले घराजवळ आणि झाडं फळाची झाडं मेली माझी मोठी मोठी, काय नाही ठेवलं, फुलांची झाडं मेली सगळी.
अ, पिनलचं पाणी पाणी पिऊन कोंबड्या तिथे सगळ्या मेल्या.
आणि हे दहा दिवसात जे काम झालं ना, एका दिवसात होणार आहे का एवढं मला सांगा तुम्ही.
आता पाणी किती आले तुम सगळं घराजवळ पाणी पण आले चिक्कार पाहिजे तेवढं पाणी आले, दोन दिवस झालं.
एका दिवसात होणार आहे? हे आश्वासनांचा विश्वास नका ठेवू कोणी.
मग
दहा दिवसात जे काम नाही झालं ते एका दिवसात नाही होऊ शकत.
काय होऊ शकेल?
आणि हे पाणी ट्रान्सफर करून दुसऱ्याच्या दरवाजात गेलं, मग परत मला यायला लागेल व्हिडिओ काढायला.
आता ही थोडीच माणसं आहेत.
बघा, आणि राणेने कधी पार्शलिटी नाही केली. जो व्हिडिओ काढला तो आजच्याच जाईल.
फोटो काढताय ना, तसं करून द्या ना. पाणी बघा तिकडे किती झालंय.
मग
सगळ्यांना सर्दी, ताप, खोकला. हा तुम्ही आता मध्ये कुठं आहे का?
मी तुमच्या
अरे सर्दी ताप खोकला काय ना म्हणजे सांगता मच्छर चावते मच्छर.
ए, तुम्ही बोला ना. बाथरूम मध्ये आमच्या रिटर्न पाणी घरात येते.
हसून घालू नका, हसून घालू नका, पहिला हे साफ करा. नाही हा.
नाही तर नाही
टाकूच नका देऊ.
जूचंद्र नाक्यापर्यंत गेलेलं आहे पूर्ण.
आता हे पाणी जर रोखलं तर दुसऱ्याच्या दरवाजात जाणार ना ताई, बरोबर ना?
ए, हे गटाराचं पाणी किती झाले?
बरोबर आहे ना? हो. आतमध्ये बघा
टाकूच नका देऊ पाईप.
हे हिंदी आहे, मराठी आहे हो.
नाही, हे पाईप टाकू नका देऊ. उलट पाणी तिकडे येणार आहे. पाईप टाकू नका.
आता हे पाणी बोलतात दा- एका दिवसात हटवतो. हे पाणी एका दिवसात हटवून दुसऱ्या दरवाजा टाकणार नाही.
नाही नाही, हे टाकूच नका देऊ पाईप.
मग?
पाईप नाही टाकू द्यायचा.
मग
बरोबर.
नगरपालिका पण काही करू शकत नाही.
मग
नुसती नगरपालिका लावली इकडे गावामध्ये, नटवले नगरपालिका.
मग
नाही, बंद करा. नाही ना काढू द्यायचं, तिकडे पाणी जाईन ना हो.
तुम्हाला माहितीये काय करायला घेतलंय?
काय करायला घेतले?
इकडचं सगळं पाणी तुमच्या इकडे येते ना, म्हणून ही लाईन इथपर्यंत टाकले त्या लोकांनी.
अरे, हे गटाराचं पाणी पा.
पाहू शकता.